बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
गोरसेनेच्या वतीने chatrapati sambhajinagar या ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिरात गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. या शिबिरासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून आलेले असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. gorsena या संघटनेच्या chatrapati sambhajinagar जिल्हाध्यक्ष म्हणून समाजसेवक नितेश उत्तम राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नितेश भाऊ राठोड यांनी आडगाव सरक तांडा या ठिकाणाहून सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि आज ते गोरसेनेच्या माध्यमातून chatrapati sambhajinagar जिल्ह्यातील बंजारा समाजाची सेवा करणार आहेत. त्यांचे समाजाबद्दल असलेले कार्य आणि तळमळ बघून संदेश भाऊ चव्हाण यांनी त्यांचीही नियुक्ती केली. त्यांच्या या निवडीबद्दल बंजारा समाजातून तसेच सर्वच स्तरातून नितेश भाऊ राठोड यांच्यावर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष नितेश राठोड, सुभाष पवार, डॉक्टर जीवन चव्हाण, धरमसिंग राठोड, रवी जाधव, शिवाजी राठोड, कैलास राठोड, कैलास आडे, संतोष राठोड, नितेश राठोड, संदीप पवार, राजू पवार आदींनी परिश्रम घेतले. APN न्यूजसाठी arjun pawar, नूळसावत, Chhatrapati Sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.